नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया मांदेली फ्राय. ते आता मांदेली मच्छी आणलेली आहे, ते आता आपण साफ करून घेऊया अगोदर. आता हे मांदळ्या साफ करून स्वच्छ धुवून घेतल्यात. त्याला हळद, मीठ, थोडीशी मिरची पावडर आणि लिंबू पिळून मॅरिनेट करून ठेवले एक अर्धा तासापूर्वी. आता ते आपण फ्राय करायचे आहे. आता फ्राय करायसाठी मसाला घेतले, पीठ घेतले, तांदळाचं पीठ घेतले दोन मोठे चमचे, रवा घेतलाय दोन मोठे चमचे, बेसन घेतले दोन मोठे चमचे आणि लाल तिखट घेतले. आता हे सगळं मिक्स करायचं आपण आणि मांदेलीला लावून ते फ्राय करायचे मांदेली. हा घरगुती मसाला आहे, तो एक चमचा याच्यामध्ये घालायचा. मसाले, धने पावडर हे सगळं मिक्स असतं. ते सांग सगळं हाताने कालवून घ्यायचं. एक एक मांदेली याच्यामध्ये असे चांगले गोळवून फ्राय करायचे. दाबून याला हे मिश्रण लावायचं. आता गॅस चालू केलंय, त्याच्यावर एक पॅन ठेवलंय आणि तेल उकळायसाठी ठेवलंय. आता तेल चांगलं उकळलंय, त्याच्यात हे मांदेले सोडूया. आता हे मंद आचेवर चांगले हे भाजून घ्यायचे. आता मांदेली फ्राय झालेली आहे, आपण एका प्लेटमध्ये काढूया आणि डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहे आपले मांदेली फ्राय. तुम्ही असे घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहे. लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला subscribe करा. धन्यवाद.